नमस्कार. आज आपण वरवंड या ठिकाणी या बजाज शोरूम त्याचप्रमाणे टी व्ही एस शोरूमच्या शोरूमला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. Maharashtraच्या Bhumiच्या वतीने नेहमीच नवीन नवीन अशा उद्योजकांना अ, छान प्रकारे इथे आपण सन्मानित करत असतो. त्यांच्या सेवा कशा प्र प्रकारे चालतात याविषयी आपण नेहमीच त्यांच्याविषयी जाणून त्या पद्धतीने आपण त्यांच्या मुलाखती घेत असतो. तरी आज आपण या वरवंड या ठिकाणी आलेलो आहोत. आज त्यांच्या या शोरूमविषयी, त्यांच्या सेवा ते कशा प्रकारे देत आहेत त्या पद्धतीने आपण आज पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण. सर नमस्ते, आपलं नाव सांगा आणि आपल्याकडे कोणकोणत्या बाईक आत्ता उपलब्ध आहेत तर त्याच्याविषयी जरा बोला.
माझं नाव अजिंक्य दिवेकर. आपल्याकडे सध्या बजाजच्या सर्व बाईक आहेत, म्हणजे ई व्हीमध्ये पण आहेत आणि पेट्रोलमध्ये पण आहेत. आताच बजाजची नवीन सी एन जी गा बाईकसुद्धा लॉन्च झालेली आहे. तर ही बाईक आहे बजाजची ई व्ही बाईक. तर ब्ल्यू लाईन हे सगळ्यात बेस्ट वेरियंट आहे. त्यातून तीन वेरियंट येतात, एक ब्ल्यू लाईन, अर्बन आणि प्रीमियम. तर ब्ल्यू लाईन याची प्राईज आहे एक लाख चौदा हजाराच्या आस आसपास गाडीची प्राईस जाते. ह्याची कंपनी रेंज करते एकशे सव्वीस किलोमीटर वन फुल चार्जमध्ये. यातून पाच कलरमध्ये अवेलेबल आहेत, blue colour, red colour, white, black आणि रेड कलरमध्ये गाडी अवेलेबल आहेत. तसेच पेट्रोलमध्ये वन ट्वेंटी फाय सी सीमध्ये बजाज पल्सर एक अवेलेबल आहे आणि शंभर सी सीमध्ये बजाज प्लॅटिना, ते तर मायलेजला तुम्हाला तर माहीतच असेल आणि कम्फर्टच्या बाबतीत तर त्याला तुम्ही तोडच करू शकत नाही. आणि आहे सिटी वन टेन, ही शेतकऱ्यांसाठी गाडी खास अवेलेबल चांगली आहे, ते खास शेतकऱ्यांसाठी बनवलेली आहे बाईक ती. आणि ब Bajaj Platina one ten C सीमध्ये आहे, ज्यांचं लाँग रूट वगैरे आहे त्यांच्यासाठी बाईक अतिशय सोयीस्कर आहे. त्याला मायलेज वगैरे ते पण चांगलं आहे.
सर नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, रवींद्र मधुकर शितोळे.
अ, सर आपण अ, या शोरूममधून कुठली बाईक घेतलेली आहे?
मी सर हे फ्रीडम गाडी घेतली आता.
फ्रीडम गाडी.
हो, येस.
सर तुम्हाला या शोरूमचा कसा अनुभव आहे?
सर, मी माझी आत्तापर्यंत ही तिसरी बाईक आहे. तर अ, ही शिवानी सेल्स अँड सर्व्हिसेस नाही का, म्हणजे सर्व्हिस खूप चांगली सर्व्हिस आहे, स्टाफ पण अनुभवी आहे आणि इथं आल्यानंतर ना म्हणजे एकदम सॅटिस्फिकेशनच होतं. म्हणजे समजा गाडीचा काय प्रॉब्लेम आला त्यांना आपण गाडीचं समजा काय क्युरी सांगितली किंवा काय प्रॉब्लेम आला तर ते हंड्रेड पर्सेंट म्हणजे यांच्याकडे सोल्युशन आहे नाही का. म्हणजे यांचे ॲक्च्युली शिवानी सेल्स अँड सर्व्हिसचे ओनर नाही का दिवेकर साहेब नाही का, ते पण एकदम प्रोफेशनली सर्व्हिस देतात आणि त्यांचा स्टाफ पण अनुभवी असल्यामुळं आणि हुशार असल्यामुळे एकदम खूप चांगली सर्व्हिस भेटते.
म्हणजे तुम्ही या शोरूममध्ये गाडी घेतल्यापासून तुम्ही तुम्ही स्वतः सॅटिस्फाईड आहात म्हणायचं?
Yes sir, yes sir, satisfy.
Okay, धन्यवाद sir.
Okay, thank you sir.
अ, आपलं नाव सांगा सर.
विलास कोरेकर माझं नाव.
अ, आणि आपण अ, इथून किती गाड्या घेतल्यात?
विलास कोरेकर. मी इथं आतापर्यंत दोन गाड्या घेतलेल्या आहेत आणि तिसरी गाडी आता बुक केलेली आहे. तिसरी गाडीसुद्धा याच ठिकाणी घेणार आहे बजाजची.
तुम्हाला या शोरूममधून कशा प प्रकारची सेवा मिळते?
हे शिवानी अँड सेल सर्व्हिस पहिल्यापासून दोन हजार पाच ते सहा सालापासून माझा शोरूमशी संबंध आहे आणि इथं सेवा आणि सर्व्हिस हे उत्तम प्रकारे दिली जाते. म्हणजे इथं कुठल्याही प्रकारची अडचणी होत नाही आणि त्याच्यामुळं मी आत्तापर्यंत घेतलेली आहे. तिसरी गाडीसुद्धा याच ठिकाणावरून घेत आहे.
यांच्या सेवेबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
यांची सेवा बद्दल पूर्ण आणि पूर्ण समाधानी आहे. यांचे बाबतीत बोलणं वगैरे किंवा कस्टमरशी हे करणं या बाबतीत मी पूर्ण समाधानी आहे.
धन्यवाद सर. सर नमस्ते.
नमस्कार सर. हां, रामदास शिरसाट.
तुमचं नाव सांगा. तुमचं?
शिवा.
शिवा. सर, तुम्हाला या वॉशिंग सेंटरमध्ये किती वर्ष झालं काम करताय?
सर, मला झाले चार वर्ष इथं.
चार वर्ष. सर तुम्हाला?
मला दोन वर्ष.
दोन वर्ष. तुमचा वॉशिंग सेंटरचा कसा अनुभव आहे?
वॉशिंग सेंटर सर, आम्ही चांगली सर्व्हिस देतो. बाहेरून वॉश चांगली करतो, आ- आतून वगैरे सर्व्हिस चांगली, पॉलिश वगैरे चांगली करतो आहे सर. पॉलिश वगैरे टायर नंतर.
तुमच्या या सर्व्हिसमध्ये कस्टमर समाधानी आहेत का?
हो सर, समाधान आहे.
म्हणजे आज जी गाडी वॉश होऊन गेली ती परत नेक्स्ट टाइमला तुमच्याकडे येते?
हो, येते की.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
मा माझं नाव वैभव हनुमंत कचरे. मी इथं गेले सहा वर्ष झालं मी कामाला इथं. तर इथं जेवढे कस्टमर सहा वर्षापूर्वी काम करून गेलेले आहेत ते परत येतात आणि सांगतात काम चांगलं झालं तुमच्या इथं, मी आम्ही परत येऊ. खुश राहतात इथं येऊन.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सचिन शिशुपाल.
सर, मॅकॅनिकल या लाईनमध्ये किती वर्षापासून काम करता आपण?
दहा दहा वर्ष झाले इथं जवळजवळ आहे.
या शोरूममध्ये किती वर्ष झाली?
दहा वर्ष.
दहा वर्ष झाली. तुमचा इथे ग्राहकांचा आणि तुमचा अनुभव कसा आहे, जरा त्याविषयी बोला ना.
नाही, चांगलं आहे, काय नाही अडचण, काय नाही अडचण, चांगलं आहे, काम बी चांगलं आहे, समधी चांगली आहे माणसं बी.
धन्यवाद. मॅडम नमस्ते.
नमस्ते सर.
अ, तुमचं नाव सांगा.
पल्लवी नितीन क्षीरसागर.
अ, मॅडम, या शोरूममध्ये तुम्ही किती वर्षापासून काम करता?
मी दीड वर्ष झालं काम करते.
तुमचा ग्राहकांशी अ, स- संवाद कसा साधता तुम्ही?
असं म्हणजे ग्राहक गाडी घ्यायला आल्यानंतर आम्ही त्यांना आल्यानंतर नमस्कार सर बोलतो त्यांना. आल्यानंतर ते विचारतात की प्राईज वगैरे काय आहे, आर टी ओ टॅक्स किती आहे, इन्शुरन्स कसा आहे, किती दिवसाचा असतो, किती वर्षाचा असतो. मग आम्ही त्यांना सांगतो एक वर्षाचा फुल पार्टी असतो, चार वर्षाचा थर्ड पार्टी असतो. आर टी ओ टॅक्स मग ते विचारतात पासिंग वगैरे कुठं होती. आम्ही सांगतो आपल्या शोरूमला होती, फक्त आपण यायचं, शोरूमला म्हणजे त्यांना जर चॉईस नंबर घ्यायचा असेल तर त्यांना पावती द्यायची, जर नसेल घ्यायचा तर त्यांना ऑनलाईन पासिंग होणार त्यांची, फक्त त्यांना दोन ओ टी पी द्यायचे वाहनचे.
मॅडम, विक्री आणि विक्री पश्चात सेवा देताना अ, तुमचे कस्टमर समाधानी आहेत का?
आहेत ना.
आत्तापर्यंत ज्या ज्या अ, कस्टमरने आपल्याकडे गाडी घेतलेली आहे, बाईक घेतलेली आहे.
आहे. म्हणजे आता एक एक कस्टमर काय असतात की त्यांना माहीत नसतं किती किलोमीटरला करायची, म्हणजे लक्षात राहत नाही ना, तर आम्ही त्यांना कॉल करून सांगतो की आपले किलोमीटर झालेलं आहे, तुम्ही येऊन सर्व्हिसिंग करा. म्हणजे त्यांच्या गाडीला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे, म्हणजे आमचीच सेवा आहे त्यांच्यासाठी ही.
धन्यवाद मॅडम.
ओके.
सर नमस्कार.
नमस्ते.
सर, आपलं नाव सांगा.
दिवेकर रवींद्र सीताराम, मुक्काम पोस्ट वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
अ, सर, आपल्या अ, शॉप, आपल्या शोरूमचं नाव आणि नाव सांगा.
शोरूमचं नाव शिवानी सेल्स अँड सर्व्हिस वरवंड. आम्ही दोन हजार सहापासून हा व्यवसाय करतो. पेपरमध्ये ॲड आली होती की जेम्स ॲटोची के एस सब डीलरशिप देणे आहे. त्यावेळेस मी तिथे शोरूमला गेलो आणि डिपॉझिट भरलं. पण तिथं गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की वरवंड हे बा मेन बाजारपेठ नाही आहे. चौफुला आणि पाटस हे दोन्हीच मेन ठिकाण आहेत. तरीसुद्धा मी त्यांना माझी माहिती आणि माझं रिलेशन सांगून मी वरवंडला देण्यास भाग पाडलं. त्याच्यानंतर हळूहळू मी व्यवसाय चालू सुरुवात केली. केल्यानंतर कस्टमर आणि माझं एवढी जवळीक झाली, त्याच्यामुळे एक थोड्याच कालावधीमध्ये मी चांगल्या प्रकारे व्यवसाय करायला चालू केला आणि दोन हजार सातमध्ये मी पुणे जिल्ह्यामध्ये सब डीलरशिपमध्ये पहिला नंबर माझा आला होता त्यावेळेस. त्यामुळे कंपनीने बजाज बजाज ऑटोने मला तिथं नेऊन पुरस्कार दिला होता. त्याच्यानंतर हळूहळू मी नऊ दहा अकरा साली म्हणजे उच्च शिखरावर जाऊन वर्षाला सातशे ते आठशे बाईक मी विकायला लागलो आणि त्याच्यातनं मा माझी माउथ पब्लिसिटी इतकी वाढली की बा बाकीच्या तालुक्यांमधून माझ्याकडं कस्टमर यायला लागले.
सर, आपल्याकडे दसरा, दिवाळी या ह्याच्यामध्ये आपल्याकडं कशा कशा ऑफर्स असतात, जरा त्याविषयी सांगा.
दसरा आणि दिवाळी हा कंपनींचा मेन सीझन असतो. या सीझनमध्ये अनेक कंपन्या वेगवेगळ्या तऱ्हेचे बक्षीस ठेवतात. त्याच्यामध्ये आम्ही झिरो टक्के व्याजदर किंवा कमीत कमी एक हजार नऊशे नव्याण्णवमध्ये डाऊन पेमेंट घेऊन कमी पैशामध्ये लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न करतो करत असतो. किंवा अनेक वेगवेगळ्या स्कीम असतात, हेल्मेट असतं किंवा अनेक मोबाईल गाडीवर फ्री, अशा अनेक हे देऊ शकतो आम्ही.
ओके. सर, आता तुम्ही हा जो व्यवसाय करताय याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
मेन व्यवसायच माझा हा बाईकचा झाला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातनंच माझं सगळं अर्थकारण आणि जडणघडण सुरुवात झाली. त्याच्यामुळे हा मेनच व्यवसाय असल्यामुळे मी माझ्याकडं सर्व्हिसिंग आणि विक्री ह्याच्यातनंच मेन उत्पन्न साधन. चांगला व्यवसाय.
करत करत असताना करत असल्यामुळं महाराष्ट्राच्या भूमीने मला जो महाराष्ट्र भूमी यांनी उद्योजक किंवा यशस्वी उद्योजक म्हणून जो पुरस्कार दिला, त्या महाराष्ट्रभूमी प परिवाराचे मी आभार मानतो.